नमस्कार मित्र हो, तुम्ही कधी मॅग्नेट पाहिलंय? एक मॅग्नेट असा असतो जो स्वतःच्या वजनापेक्षा बारा पट जास्त वजन उचलू शकतो. पण जर त्याच मॅग्नेटची मॅग्नेटिक पॉवर काढून घेतली तर तो साध्या पिसाला सुद्धा हलवू शकत नाही. माणसंसुद्धा अशीच असतात. काही माणसं मॅग्नेटसारखी असतात, आत्मविश्वासानं भरलेली, यशस्वी आणि आनंदी. आणि काही माणसं मॅग्नेटिक पॉवर नसलेल्या लोखंडासारखी असतात, भीती, शंका आणि चिंतेनं भरलेली. फरक कुठे आहे? नशिबात, शिक्षणात की पैशात? नाही, फरक आहे त्यांच्या मनाच्या शक्तीत. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय तुमचं आयुष्य तीनशे साठ अंशात बदलण्याची ताकद ठेवतो. आजचा विषय आहे The Power of Your Subconscious Mind, तुमच्या सुप्त मनाची शक्ती. आणि याचे लेखक आहेत डॉक्टर जोसेफ मर्फी. हे पुस्तक एकोणीसशे त्रेसष्टमध्ये प्रकाशित झालं, पण आजही ते सेल्फ हेल्प पुस्तकांच्या यादीत अग्रस्थानी आहे. का? कारण यातली तत्व शाश्वत आहेत. डॉक्टर मर्फी म्हणतात, तुम्हाला हवं ते मिळवण्यासाठी बाहेरच्या जगात धावपळ करायची गरज नाही, कारण खजिना तुमच्या आत दडलेला आहे. आजच्या काही मिनिटात आपण या अंतर्मनाच्या खजिन्याची चावी शोधणार आहोत. आपण समजून घेणार आहोत की वैज्ञानिक दृष्टिकोनातून प्रार्थना कशी करावी, श्रीमंत कसं व्हावं आणि भीतीवर विजय कसा मिळवावा. तुम्ही तयार आहात ना स्वतःची मॅग्नेटिक पॉवर जागृत करायला? चला, सर्वात आधी आपण आपल्या मनाची रचना समजून घेऊया. अनेकदा लोक म्हणतात, माझं मनच मला साथ देत नाही. पण नेमकं कोणतं मन? डॉक्टर मर्फी सांगतात की आपल्याकडे एकच मन आहे, पण त्याची दोन कार्यक्षेत्र आहेत. एक जागृत मन, कॉन्शियस माइंड, आणि दुसरं सुप्त मन किंवा अंतर्मन. याला समजून घेण्यासाठी पुस्तकात एक जबरदस्त उदाहरण दिलंय, जहाजाचा कॅप्टन आणि इंजिन रूम. कल्पना करा, एक मोठं जहाज समुद्रात चाललंय. त्याच्या डेकवर कॅप्टन उभा आहे. तो म्हणजे तुमचं जागृत मन. कॅप्टन समुद्राकडे बघतो, दिशा ठरवतो आणि आदेश देतो. आणि जहाजाच्या पोटात खाली इंजिन रूममध्ये जे कामगार आहेत ते म्हणजे तुमचं अंतर्मन. त्या कामगारांना समुद्र दिसत नाही, त्यांना दिशा माहीत नाही. ते फक्त कॅप्टनचा आदेश पाळतात. जर कॅप्टनने चुकीचा आदेश दिला आणि जहाज खडकावर आदळलं तर इंजिन रूमचे कामगार काहीच करू शकत नाहीत. त्यांचं काम फक्त आदेश पाळणं हे आहे. मित्र हो, तुमच्या आयुष्याचे कॅप्टन तुम्ही आहात. तुमचं जागृत मन. आणि तुमचं अंतर्मन हे त्या इंजिन रूमसारखं आहे. ते प्रचंड शक्तिशाली आहे. ते तुमचं हृदय चालवतं, पचन करतं, आठवणी साठवतं, पण त्याला स्वतःची बुद्धी नाही. ते प्रश्नांची शहानिशा करत नाही. तुम्ही जे सांगाल ते ते सत्य मानतं.
दुसरं उदाहरण म्हणजे बाग आणि माळी. तुमचं अंतर्मन ही एक सुपीक जमीन, बाग आहे. तुमचं जागृत मन हा माळी, गार्डनर आहे. तुम्ही दिवसभर विचारांच्या रूपानं जे बी पेराल तेच फळ तुम्हाला मिळेल. जर तुम्ही बाभळीचं झाड लावलं, म्हणजे निगेटिव्ह विचार केले, तर तुम्हाला आंबे कसे मिळतील? डॉक्टर मर्फी म्हणतात, "Change your thoughts and you change your destiny." विचार बदला, नशीब आपोआप बदलेल. कारण अंतर्मन हे मातीसारखं आहे. त्याला बी चांगलं आहे की वाईट याच्याशी घेणं देणं नसतं, ते फक्त त्याला वाढवतं. आता प्रश्न येतो की अंतर्मनापर्यंत आदेश पोहोचवायचे कसे? यासाठी डॉक्टर मर्फी सूचना किंवा ऑटो सजेशन या तंत्राचा वापर करायला सांगतात. अंतर्मन गंमत समजत नाही. जर तुम्ही मस्करीत सुद्धा म्हणालात की मला हे जमणार नाही किंवा मी कधीच श्रीमंत होणार नाही, तर अंतर्मन तो एक आदेश म्हणून घेतं आणि तुम्हाला अपयशी करण्यासाठी कामाला लागतं. पुस्तकात एक प्रसिद्ध किस्सा आहे. एक उत्कृष्ट ऑपेरा सिंगर होती. तिला स्टेजवर जायच्या आधी अचानक भीती वाटायला लागली. तिचा गळा दाटून आला. तिला वाटलं, मी गाऊ शकणार नाही. हे तिचं जागृत मन होतं, जे घाबरलं होतं. तिने लगेच स्वतःला सावरलं. ती बॅकस्टेजला गेली आणि मोठ्यानं म्हणाली, "Get out of here, fear. The little me wants to sing." भीती, इथून चालती हो, माझ्या आतल्या शक्तीला गायचं आहे. तिनं तिच्या अंतर्मनाला, सुप्त मनाला आदेश दिला आणि काय आश्चर्य, काही क्षणात तिचा गळा मोकळा झाला आणि तिने जबरदस्त परफॉर्मन्स दिला. याला म्हणतात हेटेरो सजेशन आणि ऑटो सजेशन. दुसऱ्यांनी दिलेल्या सूचना, उदाहरणार्थ तू हे करू शकत नाहीस, याला हेटेरो सजेशन म्हणतात. आपण लहानपणापासून हे ऐकत आलोय. डॉक्टर मर्फी म्हणतात, तुम्हाला या निगेटिव्ह सूचना नाकारण्याचा अधिकार आहे. जेव्हा कोणी म्हणेल तू अपयशी होशील, तेव्हा मनातल्या मनात म्हणा, माझं यश निश्चित आहे, कारण माझं अंतर्मन माझ्यासोबत आहे. तुम्ही स्वतःशी दिवसभर काय बोलता हे खूप महत्त्वाचं आहे. तुमचं अंतर्मन चोवीस तास रेकॉर्डिंग करत असतं. त्यामुळे चांगल्या सूचना द्या. आता आपण आरोग्याकडे वळूया. डॉक्टर मर्फी स्वतः एक केमिस्ट म्हणजे औषधशास्त्रज्ञ होते, तरीही त्यांनी मानसिक उपचारांवर जास्त भर दिला. का? कारण त्यांना कॅन्सर, सार्कोमा झाला होता आणि डॉक्टरांनी आशा सोडली होती. पण त्यांनी स्वतःच्या मनाच्या शक्तीनं स्वतःला बरं केलं. त्यांचं म्हणणं सोपं आहे, ज्या शक्तीनं शरीर बनवलं आहे तीच शक्ती शरीराला दुरुस्त करू शकते. तुमच्या अंतर्मनाला माहीत आहे की हाड कसं जोडायचं, जखम कशी भरून काढायची. मग अडचण काय येते? अडचण येते आपल्या जागृत मनाची भीती. मी बरा नाही झालो तर? हा आजार असाध्य आहे. ही भीती अंतर्मनाच्या हीलिंग प्रोसेसमध्ये अडथळा आणते. डॉक्टर मर्फी एक टेक्निक सांगतात, झोपेच्या आधीची प्रार्थना.
झोपण्यापूर्वी जेव्हा तुमचं जागृत मन थकलेलं असतं आणि अंतर्मन सर्वात जास्त सक्रिय असतं, तेव्हा आरोग्याच्या सूचना द्या. माझं शरीर पूर्णपणे निरोगी होत आहे. प्रत्येक पेशी नव्याने तयार होत आहे. हे एखाद्या लोरीसारखं म्हणा. याला विज्ञानाच्या भाषेत प्लॅसिबो इफेक्ट म्हणतात, पण मर्फी याला श्रद्धेचा नियम म्हणतात. त्यांनी पुस्तकात अनेक उदाहरणं दिली आहेत जिथे आंधळ्यांना दृष्टी मिळाली, अर्धांगवायू बरे झाले. हे चमत्कार नाहीयेत, तर हे अंतर्मनाचे नियम आहेत. जर तुम्ही सतत आजाराचा विचार केला तर तुम्ही आजारी पडाल. जर तुम्ही आरोग्याचा विचार केला तर तुम्ही निरोगी राहाल. आता पॉडकास्टच्या सर्वात इंटरेस्टिंग भागाकडे वळूया. पैसा, मनी. सगळ्यांना श्रीमंत व्हायचंय, पण मग सगळे श्रीमंत का होत नाहीत? डॉक्टर मर्फी म्हणतात, कारण बहुतेक लोकांच्या मनात पैशाबद्दल निगेटिव्ह भावना आहेत. पैसा हे सर्व वाईट गोष्टींचं मूळ आहे. श्रीमंत लोक लबाड असतात, पैसा झाडावर लागतो. जर तुम्ही पैशाचा तिरस्कार केला तर पैसा तुमच्याकडे येईल का? तुम्ही अशा व्यक्तीच्या घरी जाल का जो तुमचा तिरस्कार करतो? नाही ना? पैसासुद्धा तसाच आहे, तो एक ऊर्जा आहे. या पुस्तकात श्रीमंत होण्यासाठी तीन पायऱ्या सांगितल्या आहेत. एक, पैशाबद्दलचे गैरसमज दूर करा. पैसा चांगला आहे, तो तुम्हाला स्वातंत्र्य देतो. दोन, ईर्ष्या, जेलसी सोडून द्या. जर तुम्ही दुसऱ्याच्या यशावर जळत असाल तर तुम्ही स्वतःच्या यशाला लांब ढकलत आहात. तीन, मी श्रीमंत आहे, I am wealthy हा मंत्र जपा. पण इथे एक मोठी कॅच आहे. अनेक लोक म्हणतात की मी आरशासमोर उभा राहून हजार वेळा म्हणालो मी करोडपती आहे, पण काहीच झालं नाही. उलट मला अजून गरिबीच जाणवली. डॉक्टर मर्फी याचं कारण सांगतात. जेव्हा तुम्ही म्हणता मी श्रीमंत आहे, तेव्हा तुमचं जागृत मन लगेच ओरडतं, खोटं बोलतोयस, खिशात तर एक रुपया नाहीये. यामुळे मनाचा संघर्ष होतो. यावर उपाय काय? उपाय आहे, असे शब्द वापरा ज्याला तुमचं मन विरोध करणार नाही. जसं की वेल्थ, सक्सेस, प्रॉस्पेरिटी. नुसते हे शब्द झोपताना पुन्हा पुन्हा म्हणा. Wealth, success, wealth, success. या शब्दांना तुमचं मन विरोध करू शकत नाही, कारण तुम्ही दावा करत नाही आहात. तुम्ही फक्त त्या संकल्पनेवर विचार करत आहात. हळूहळू अंतर्मन या शब्दांची व्हायब्रेशन स्वीकारेल आणि तुम्हाला अशा संधी मिळतील ज्यामुळे तुम्ही श्रीमंत व्हाल. पैसा मिळाला, आरोग्य मिळालं, पण जर नाती चांगली नसतील तर? डॉक्टर मर्फी म्हणतात, नातेसंबंधांमध्ये समस्या तेव्हा येतात जेव्हा आपण दुसऱ्याला बदलायचा प्रयत्न करतो. अंतर्मनाचा नियम सांगतो, तुम्ही फक्त स्वतःला बदलू शकता. जर तुम्हाला प्रेम हवा असेल तर आधी स्वतःवर प्रेम करा आणि प्रेमळ विचार करा. इथे एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, क्षमा, फॉरगिव्हनेस. जोपर्यंत तुम्ही लोकांना माफ करत नाही तोपर्यंत तुम्ही मेंटली आणि फिजिकली पूर्णपणे बरे होऊ शकत नाही. राग, द्वेष आणि जुन्या कडू आठवणी या विष आहे. त्या दुसऱ्याचं नुकसान करत नाहीत, त्या तुमचंच नुकसान करतात. पुस्तकात एक सुंदर वाक्य आहे, Forgiveness is getting the thoughts of the other person out of your mind. म्हणजे त्या व्यक्तीचा विचार मनातून काढून टाकणे हेच खरं माफ करणे आहे.
जर त्या व्यक्तीला आठवून तुम्हाला अजूनही त्रास होत असेल, तर तुम्ही माफ केलेलं नाही. दुसऱ्यांच्या वागण्याला प्रतिसाद कसा द्यायचा? डॉक्टर मर्फी म्हणतात, इतरांना तुम्हाला त्रास देण्याचा अधिकार देऊ नका. तुमचं अंतर्मन तुमच्या ताब्यात आहे. कोणी शिव्या दिल्या तरी चिढायचं की शांत राहायचं, हा चॉईस तुमचा आहे. मित्र हो, काही मिनिटांच्या या प्रवासात आपण मनाच्या अथांग सागराची सफर केली. डॉक्टर जोसेफ मर्फी यांचं हे पुस्तक केवळ वाचण्यासारखं नाही, तर जगण्यासारखं आहे. या पुस्तकाचा सार काय आहे? Think good and good follows. Think evil and evil follows. You are what you think all day long. जाताना या पुस्तकाचा वापर कसा करायचा यासाठी पाच मिनिटांचा नियम मी तुम्हाला सांगतो. रोज रात्री झोपण्यापूर्वीची पाच मिनिटं ही वेळ सर्वात महत्त्वाची आहे. या वेळेत टीव्ही बघू नका, बातम्या बघू नका, चिंता करू नका. डोळे मिटा, शरीर सैल सोडा आणि आपल्या अंतर्मनाला एक चित्रपट दाखवा. तुम्हाला जे हवंय, ते घर, ती गाडी, ते निरोगी शरीर, ते मिळालंय असं व्हिज्युअलायझेशन करा. त्याचा आनंद अनुभवा आणि त्याच भावनेत झोपी जा. तुमचं अंतर्मन रात्रभर त्या स्वप्नावर काम करेल आणि ते सत्यात उतरवण्यासाठी मार्ग शोधेल. हे पुस्तक The Power of Your Subconscious Mind नक्की वाचा. जर तुम्ही हे पुस्तक अजून वाचलं नसेल, तर याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे आणि कमेंट सेक्शनमध्येही पिन केली आहे. त्यावर क्लिक करून तुम्ही हे पुस्तक घरपोच मागवू शकता. हे एक मॅजिक बुक आहे. तुम्हाला आजचा हा पॉडकास्ट कसा वाटला? तुमच्या अंतर्मनाच्या शक्तीचा अनुभव तुम्हाला आलाय का? मला नक्की कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत चांगले विचार करा आणि स्वतःच्या आतल्या खजिन्याचा वापर करा. धन्यवाद.